नमस्कार. मायमराठीसमूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत भाव माझ्या मनातला स्पर्धेसाठी मी कविता पठाडे भाव माझ्या मनातला ह्याच शीर्षकाखाली माझं स्वलिखाण सादर करीत आहे. रस्त्यावर मृगजळाचे पाट व्हावेत अशी रखरखती दुपार. झाडांच्या पानांनी झाडांची साथ सोडून दिलेली. गॅलरीत आराम खुर्चीत जुना अल्बम घेऊन बसलेली मी रस्त्यावरच्या पानझड झालेल्या वृक्षाकडे अधूनमधून बघत राहते. माझ्या डोळ्यांच्या पापण्या जड पडत जातात आणि आणि मला गवसत जाते एक जुनाट गल्लीबोळ. कशी आठवण झाली आज या भूताची? मी चरकते. घाबरू नकोस, भूत म्हणजे अक्राळ विक्राळ राक्षस किंवा चेटकीण नाही, असं म्हणत थरथरत्या आवाजाची ती हात पुढे करते. अगं, भूत म्हणजे तुझाच भूतकाळ. मी तिने पुढे केलेला हात पकडते, अगदी बालकाने आजीचा पकडावा तसा. वयाची असंख्य वलये पडलेला तो हात कमालीचा सुखावून जातो. किती गर्क झाली होतीस ना संसारात. घर, मुले, नोकरी यात चक्क स्वतःला विसरून गेली होतीस. क्षणार्धातच आपलासा होऊन गेलेला तो हात हातात घेऊन मी तिच्यासोबत पुढे पुढे चालत राहते, काहीही न बोलता. असंही उशीर झालाच तर वाट बघणारही कुणी नव्हतंच म्हणा घरी. निसर्ग नियमाप्रमाणे पिल्लं उडून गेलेली घरट्यापासून दूर. आणि नवरा, नवरा मित्रांसोबत टूरला आउट ऑफ कंट्री. चालता चालता तिने दाखवलं माझं आजोळ. ओसरीत आजोबांचं भावंडांसोबत गोष्टी सांगणं, पांधीवरून बैलगाडीत शेतात जाणं, विहीर दाखवली, मोड दाखवली, मोटेवरचं गाणं ऐकवलं, झुळझुळ पाट दाखवलेत. तिने दाखवली कौलांची मराठी शाळा, पावसाळ्यातील कौलावरच्या पागोळ्या. तिने शाळेच्या आवारातील झाडांवर खेळलेल्या सूरपारंब्या दाखवल्या. आणि आणि अगदी अलिबाबाची गुहा उघडावी आणि मनसोक्त खजिना लुटावा तसं ती मला घेऊन गेली माझ्या हायस्कूलमध्ये. युनिफॉर्ममधील दोन वेण्यांच्या मैत्रिणी दाखवल्या. दाखवलं त्यांचं हसणं, दाखवलं रुसणं, जेवणाच्या डब्याची वाटाघाटी करत एकत्र मधल्या सुट्टीत डब्बा खाणं.
हायस्कूलच्या आवारातलं ते अल्लडपणे हुंदडणं, ते तर नकळतच डोळ्यांतून गंगा यमुना वाहून गेलं. अचानक अचानकपणे कामवाल्या ताईने वाजवलेल्या डोअरबेलने माझी समाधी तुटते. वर्तमानाला झाकून टाकणाऱ्या पापण्या उघडतात. मी मांडीवरून सरकू पाहणारा अल्बम सावरते. रस्त्यावरच्या पानझड झालेल्या निष्पर्ण वृक्षाकडे पाहते. चैत्र पालवी फुटेल आता, फुटफुटते. तोपर्यंत ती माझा हात सोडून निघून गेलेली असते. ये हं पुन्हा, वाट पाहीन तुझी, असं सांगत. मला कळून चुकलं, ती माझ्या बालपणाची आठवणींची गल्लीबोळ होती, जिने ओळखला होता भाव माझ्या मनातला.